महामार्गावरील सालेबर्डी येथे रस्ता क्रॉस करताना पायदळ जाणारा व्यक्ती डिव्हायडरला आदळून गंभीर जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. भंडारा तालुक्यातून जाणाऱ्या रायपूर नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील नवीन बायपास सालेबर्डी येथे दिनांक सात ऑगस्ट रोजी दुपारी साडेचार वाजता दरम्यान अजय दामोदर गजभिये, वय बेचाळीस वर्षे, राहणार सालेबर्डी हे नवीन बायपास रोडने पायदळ स्वतःच्या गावी जात असता रस्ता क्रॉस करताना त्यांचा पाय डिव्हायडरला आदळल्यामुळे ते रोडवर पडले. यात त्यांच्या डाव्या पायाचे हाड मोडल्याने गंभीर दुखापत झाली. सदर घटनेची माहिती मिळताच पॉईंटवर उभी असणारी जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य दक्षिणपीठ श्री क्षेत्र नाणीजधाम रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली आणि त्यानंतर सदर रुग्णवाहिकेतून रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांच्या मदतीने गंभीर जखमी व्यक्तीला भंडारा शहरातील एका खाजगी रुग्णालयात उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.